मुळशीच्या पौडमध्ये मल्लिकार्जुन कुस्ती दंगलच्या निमित्ताने जंगी कुस्त्यांचा आखाडा भरवण्यात आला होता. यामध्ये खास आकर्षण हे महिला कुस्तीपटूंचे ठरले. यामध्ये 4 सामने महिला कुस्तीपटूंचे ठेवण्यात आले होते. तर कुस्ती बघण्यासाठी महिला प्रेक्षकांनी देखील मोठी गर्दी केली होती. आमिर खान यांच्या दंगल चित्रपटात ज्याप्रमाणे महिलांनी जगभरात आपली ख्याती पोहोचवली, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अनेक महिलांनी पुढे येण्याची गरज आहे असे आलेल्या महिलांनी भावना व्यक्त केल्या. तर या मल्लिकार्जुन कुस्ती दंगलीत अनेक नामवंत पैलवानांनी आपलं नशीब आजमावलं आहे. यावेळी कुस्ती शौकीनांची मोठी गर्दी झाली होती. पैलवान अमित पिंगळे यांनी लाखोची बक्षिसे राज्यभरातून आलेल्या पैलवानांवर बहाल केली. तर प्रथमच हे जंगी सामने बघण्यासाठी महिलांची संख्या लक्षणीय होती. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांनी मल्लिकार्जुन कुस्ती आखाड्यात विजय मिळवला. बक्षीस म्हणून 5 लाख तसेच चांदीची मानाची गदा देण्यात आली.
म्हणजे महिलांना जास्त प्राधान्य इथं दिलेलं आहे, त्यामुळे जास्त संख्येने महिला सुद्धा बघायला आलेल्या आहेत. आम्हाला खूप छान वाटतं आणि मुळशी तालुक्यातल्या सगळ्या लहान मोठ्या सगळ्या कुस्ती म्हणजे पैलवान आहेत, त्यांना हा मंच त्यांनी उपलब्ध करून दिला, याचा मला अभिमान आहे माझ्या.
पाहिलं असेल तर महिलांसाठी पण आपण एक गॅलरी ठेवलेली आहे या ठिकाणी. त्यानंतर महिलांच्या पण चांगल्या कुस्त्या ठेवल्या आहेत. महाराष्ट्र केसरी ज्या मुली आहेत त्यांची कुस्ती आपण प्रामुख्याने या ठिकाणी घेतली आहे. महिलांची कुस्ती शक्यतो करून घेत नाहीत आता, पण लोकांना याचं प्राधान्य भेटावं काहीतरी म्हणून आपण हे कुस्ती या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण टोटल 80 कुस्त्या जोडलेल्या आहेत आणि इतर 20 कुस्त्यामध्ये जवळजवळ 200 मल्ल इथं या ठिकाणी आपण आज खेळलेले आहेत आणि साधारण 25 लाख रुपयापर्यंत आपण या ठिकाणी जे बक्षीस आहे ते वाटप केलेलं आहे. 8 कुस्त्या आहेत.
आणि नामवंत मल्ल कोणते?
नामवंत मल्ल आता सिकंदर शेख आहे महाराष्ट्र केसरी, बरोबर पंजाब केसरी उमेश मोत्रा आहे, त्यानंतर ना उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश मनकर आहे, त्यानंतर ना आपला महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आहे, आणि अजून कालीचरण सोलंकर आहे. असे खूप दिग्गज मल्ल या ठिकाणी खेळले. रविराज चव्हाण आहे, त्यानंतर खाली नितीन आहे. म्हणजे एक 60 ते 65 कुस्ती आहेत ना सर, एकदम काटात वाढलेले आहेत. आणि आज आम्ही लाईव्ह पण केलेलं आहे. महिलांना लाईव्ह केल्यामुळे ती बाहेर पण करणार आहे की आपण कुस्ती मुलींना पण यामध्ये मुली सुद्धा खेळू शकतात आणि मुली जर खेळल्या तर खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राचे नाही तर भारताचे पण याच्यामध्ये कुस्तीमध्ये मेडल येऊ शकतात. आलेले आहेत पण अजून पण येऊ जास्त प्रमाणात ते होऊ शकतं. त्यामुळे आपण महिलांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत.